मला वाटते राज्यामध्ये गेले आठ दिवस हा अलर्ट होता. हा अलर्ट असताना सुद्धा राज्यामध्ये कृषी सहाय्यकांचा संप चालू होता. मला वाटते कृषी डिपार्टमेंटनं पहिला हा संप दुर्लक्षित केला आणि तो दुर्लक्षित केला नसता तर कदाचित या राज्यातले पंचनामे आता पन्नास टक्के पूर्ण झाले असते. मुळात राज्य शासनानं ताबडतोबीनं कृषी सहाय्यकांच्या विषयासंदर्भातला निर्णय घेणं अभिप्रेत होतं. म्हणजे डोक्यावरून पाणी वाहून गेल्यावर त्यांच्या मागण्या मान्य करणं हे दुर्दैवी आहे. म्हणजे याचा अर्थ शासनाची भूमिका शेतकऱ्यांच्या प्रती किती कशा पद्धतीची आहे हे त्यांच्या कृतीतून साधारणपणे दिसून येत. आणि म्हणून आमची मागणी आहे की पन्नास हजार रुपये हेक्टरी हे शेतकऱ्याला या ठिकाणी मिळावेत. भुईमुग असू दे, सूर्यफूल असू दे, मक्का असू दे, उन्हाळी पिकं सगळी गेलेली आहेत. अनेक ठिकाणी ढगफुटीमुळं जमिनी खचलेल्या आहेत, वाहून गेलेल्या आहेत. काही ठिकाणी कोल्हापूरमध्ये बर्गे काढताना जी उपाययोजना करणं पाटबंधारे विभागाकडून अपेक्षा आहे ती न झाल्यामुळं पन्हाळ्यासारख्या त्या ठिकाणी माजनाळ असू दे, वेतवडे असू दे, या गावांमध्ये बर्गे काढताना अनेक बाजूची जमीन वाहून गेलेली आहे. म्हणजे ज्या सिरियसली अलर्ट दहा दिवसापूर्वी होते, सिरियसली ज्या पद्धतीनं शासनानं याकडे बघणं गरजेचं होतं ते बघितलेलं नाही, हे यामध्ये सिद्ध होते. आज शासन जागं झालेलं आहे, आजपासून पंचनामे करणार आहेत. आमची मागणी एवढीच आहे की महसूल खातं आणि कृषी खात्यानं पंचनामे शंभर टक्के करावेत. आज पिकं हिरवी दिसली असली तरी आठ दिवसात ती पिकं राहणार नाहीत, कुजणार आहेत आणि म्हणून शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. सरसकट पंचनामे करावेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असू दे किंवा महाराष्ट्रामध्ये असू दे, साधारणपणे सानुग्रह अनुदान हे ताबडतोब आपण देतो. घर पडलं की सानुग्रह अनुदान द्यावं अशी तरतूद आहे. आमची शासनाला मागणी आहे की यामध्ये एखादा मृत्यू झाला, एखादं जनावर म मृत्यू झालं, एखादं पूर्ण घर पडलं तर मायनसमध्ये जाऊन त्याला अनुदान द्यावं असा शासनानं जी आर काढलेला आहे. परंतु शंभर टक्के घर पडणाऱ्यांची संख्या या ठिकाणी कमी आहे, अंशतः घर पडणाऱ्यांची संख्या जास्त आहे. आणि म्हणून शासनाकडे आमची मागणी आहे की मायनसमध्ये अंशदाचा देखील या ठिकाणी विचार करावा आणि ताबडतोब, कारण की तो काय आता तुमचे शं पैसे येईपर्यंत भिंत बांधायची थांबणार नाही. पूर्ण ज्याचं घर पडलं तो वेळ घेणार आहे बांधायला, तो अनुदान किंवा बाकीचं कर्जाची व्यवस्था करून तो बांधणार. परंतु ज्याची एक भिंत पडलेली आहे तो उद्या सकाळी बांधकाम चालू करणार आहे आणि म्हणून त्याला सानुग्रह अनुदान हे ताबडतोब मायनसमध्ये जी तरतूद शासनाने केलेली आहे त्यामध्ये ते मिळावं अशी आमची साधारणपणे अपेक्षा या ठिकाणी असणार आहे. आणि मग त्या अनुषंगानं अनेक शहरातला रस्त्यांच्या पॅचवर्कचा विषय असेल, नाले साफसफाई कोल्हापूर शहरामध्ये झाले नसल्यामुळं झालेलं अडचणी या ठिकाणी असेल, या सगळ्याची विनंती आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी केलेली आहे. नाही, कुठं शेतावर बांधावर गेलेले कृषी मंत्री आम्ही पाहिलेले नाहीत. मुख्यमंत्री कुठं जाऊन शेतकऱ्यांचं सांत्वन करताना आम्हाला कुठला एकही मंत्री आता पाहत आम्ही आम्हाला दिसत नाही. आम्ही विरोधी पक्ष म्हणूनच आता शेतकऱ्यांची भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतो. ते सत्तेचं वाटप कसं करायचं, महापालिकेला कुणाला किती सीटा मिळणार याच्या चर्चा चालू आहेत. शेतकऱ्याचं काय होईल याची चिंता त्यांना नाही आहे, एकूणच सगळ्या वातावरण दिसून येतं.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.